की जय. 36, 37 आणि ही 38 शिवळ येताची कडाडी.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. सुळ येताच चिकट, सुळ येताच चिकट, सुळ येताची कडाडी, सर्व भूता पडे झापडी, स्वर्गी सुरवडे झाली वेडी, रामे निवाडी निर्दला.
या तिथं जे शूळ नावाचं शस्त्र सोडलेलं होतं ते शस्त्र कसं यायला होतं की कडकड कडकड असा त्याचा आवाज यायला आणि त्याच्यामुळं काय झालं, सगळ्या देवांना धाक पडला, सगळ्या दानवांना धाक पडला, सगळ्या राक्षसांना धाक पडला. एवढा कडकड आवाज करीत ते शूळ त्या ठिकाणी येऊ लागला.
सुळ येता दगदगीत राम रण युद्ध सावचित, ती बाणी आकाशात छेदून निशात पाडिला.
आणि तो अशा प्रकारचा शूळ त्या ठिकाणी येत होता. राम त्या ठिकाणी सावध होते की हे शूळ म्हणजे कसं होतं, धगधगीत म्हणजे जसं की विस्तव असावा तशा प्रकारचा शूळ यायलेला होता. रामाने त्याचे असणारे दोन तुकडे वरच्या वरी करून टाकले.
शिव वरद सुळ शक्ती श्रीराम शिवाची द्वय मूर्ती, दे कोणी पळाली ते परती सुळ शक्ती छेदली.
या नाथ महाराजांनी या ठिकाणी दोघांचं नातं सांगितलं. नातं कसं नातं सांगितलं की ते सूळ म्हणजे प्रत्यक्षात महादेवाचं वरदान, म्हणजे प्रत्यक्षात महादेव. आणि ते कुणाकडे गेलं? रामाकडे. मग आता इथं गंमत कशी आहे, भजन करे महादेव आणि राम पूजे सदाशिव. मग आता हे दोघाचा कसा मेळ लागेल असा? नाही मेळ लागत. त्यावेळेस ते शूळ त्या ठिकाणी रामाला पाहिलं त्यानं आणि त्यानं माघार घेतली. नग म्हणला तिकडे कशाला आपल्याला. हे अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी झालेली होती.
बप्पा धनुर्वाड श्री रघुनाथ जैसे गगनी अक्षलपत, तैसा सुळ धगधगीत रण अंत पाडिला.
या त्या ठिकाणी रामाने काय केलं होतं, आपल्या सामर्थ्यानं हे धगधगीत अशा प्रकारचा शूळ पण त्या ठिकाणी त्या युद्धाच्या त्या ठिकाणी पाडलेला होता.
चला पुढील वाचक
शूळ जातीच निष्फळ मकराक्ष करी
पुढील वाचक बोला तुम्ही.
श्रीरामासी न चाले बळ सिद्ध सळन पाचोनी.
आणि सूचक
असो.
थांबा.